नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Fresh Education या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरतीमधील सर्वच पदांकरिता उपयुक्त असणारे प्रश्न पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक पहिला, विश्वातील सर्व वस्तूंवर कार्य करणारे बल म्हणजे काय? विश्वातील सर्व वस्तूंवर कार्य करणारे बल म्हणजे काय? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, गुरुत्व. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी कोणत्या द्रव्यामुळे झाडाची पाने हिरवी दिसतात? खालीलपैकी कोणत्या द्रव्यामुळे झाडाची पाने ही हिरवी दिसतात? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, क्लोरोफिल. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक तीन, खालीलपैकी कोणता किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला आहे? खालीलपैकी कोणता किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, सिंधुदुर्ग. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक चार, दक्षिणेतील विजयनगर राज्याची राजधानी कोणती होती? दक्षिणेतील विजयनगर या राज्याची राजधानी कोणती होती? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, हम्पी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्र राज्याची सर्वात लांब सीमा कोणत्या राज्याबरोबर आहे? महाराष्ट्र राज्याची सर्वात लांब सीमा खालीलपैकी कोणत्या राज्याबरोबर आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, मध्य प्रदेश. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी कशास चुंबकीय पदार्थ म्हणता येईल? खालीलपैकी कशास चुंबकीय पदार्थ म्हणता येईल? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, कोबाल्ट. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक सात, ग्रामसभा आयोजित करण्याचे कार्य खालीलपैकी कोणाचे? ग्रामसभा आयोजित करण्याचे कार्य खालीलपैकी कोणाचे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, ग्रामपंचायत सचिव. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक आठ, भामरागड येथील नदी संगमात खालीलपैकी कोणत्या नदीचा समावेश होत नाही? भामरागड येथील नदी संगमात खालीलपैकी कोणत्या नदीचा समावेश होत नाही? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, प्राणहिता. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक नऊ, देशात साक्षरतेमध्ये सर्वात कमी प्रमाण कोणत्या राज्याचे आहे? देशात साक्षरतेमध्ये सर्वात कमी प्रमाण खालीलपैकी कोणत्या राज्याचे आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, बिहार या राज्याचे. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक दहा, सर्वोत्तम भूमिपुत्र गौतम हे पुस्तक कोणी लिहिले? सर्वोत्तम भूमिपुत्र गौतम हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, डॉक्टर आ ह साळुंखे. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक अकरा, बावनकशी सुबोध रत्नाकर हा सावित्रीबाई फुले यांचा काव्यसंग्रह कोणत्या वर्षी प्रकाशित झाला? बावनकशी सुबोध रत्नाकर हा सावित्रीबाई फुले यांचा काव्यसंग्रह कोणत्या वर्षी प्रकाशित झाला? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए, अठराशे ब्याण्णव या वर्षी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक बारा, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार पंचायत राज व्यवस्था बळकट करण्यात आलेली आहे?
खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीनुसार पंचायत राज व्यवस्था बळकट करण्यात आलेली आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी त्र्याहत्तरव्या. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक तेरा, तृतीय रत्न हे नाटक महात्मा फुले यांनी कोणत्या वर्षी लिहिले? तृतीय रत्न हे नाटक महात्मा फुले यांनी खालीलपैकी कोणत्या वर्षी लिहिले? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए अठराशे पंचावन्न या वर्षी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक चौदा, कृष्णाजी केशव दामले या साहित्यिकांचे टोपण नाव खालीलपैकी काय आहे? कृष्णाजी केशव दामले या साहित्यिकांचे टोपण नाव खालीलपैकी काय आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी केशवसूत. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक पंधरा, संत तुकडोजी महाराज यांचा गुरुकुंज आश्रम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? संत तुकडोजी महाराज यांचा गुरुकुंज आश्रम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए मोझरी या ठिकाणी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक सोळा, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून खालीलपैकी कोणता दिवस साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी दोन ऑक्टोबर. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक सतरा, खालीलपैकी कोणत्या शहरात भारतातील इलेक्ट्रॉनिक उद्योगांची राजधानी गणले जाते? खालीलपैकी कोणत्या शहरास भारतातील इलेक्ट्रॉनिक उद्योगांची राजधानी गणले जाते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी बंगळुरू. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक अठरा, गोदावरी नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात झाला आहे? गोदावरी नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात झाला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए नाशिक या जिल्ह्यात. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक एकोणीस, ऑस्ट्रेलियातील गवताळ प्रदेशात कोणत्या नावाने संबोधले जाते? ऑस्ट्रेलियातील गवताळ प्रदेशात कोणत्या नावाने संबोधले जाते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए डाउन्स या नावाने. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक वीस, खालीलपैकी कोणती मूलद्रव्य किरणोत्सारी मूलद्रव्य म्हणून गणता येणार नाही? खालीलपैकी कोणती मूलद्रव्य किरणोत्सारी मूलद्रव्य म्हणून गणता येणार नाही? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए रेयॉन. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक एकवीस, जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी एकोणीसशे अठ्ठेचाळीस या वर्षी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक बावीस, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमान्वये अस्पृश्यतेची प्रथा नष्ट करण्यात आली? भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमान्वये अस्पृश्यतेची प्रथा नष्ट करण्यात आली? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी कलम सतरा. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक तेवीस, खालीलपैकी कोणत्या मराठी संतांच्या अभंगांचा गुरुग्रंथ साहिबमध्येही समावेश केला गेला? खालीलपैकी कोणत्या मराठी संतांच्या अभंगांचा गुरुग्रंथ साहिबमध्येही समावेश केला गेला? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी संत नामदेव. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक चोवीस, भारतातील दृश्य प्रकाशाची सर्वात मोठी दुर्बीण कोणत्या ठिकाणी आहे? भारतातील दृश्य प्रकाशाची सर्वात मोठी दुर्बीण कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी नैनिताल या ठिकाणी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक पंचवीस, स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिन कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिन खालीलपैकी कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, राष्ट्रीय युवक दिन. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक सव्वीस, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले या पंक्तीचे लेखक कोण आहेत? बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले या पंक्तीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, संत तुकाराम. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक सत्तावीस, इसवी सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली भारताने कोणत्या ठिकाणी अणुचाचणी केली? इसवी सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली भारताने कोणत्या ठिकाणी अणुचाचणी केली? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, पोखरण या ठिकाणी. नंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, सुचेता दलाल या पत्रकार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? सुचेता दलाल ह्या पत्रकार खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, अर्थशास्त्र या क्षेत्राशी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक एकोणतीस, राष्ट्रीय क्रीडा दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? राष्ट्रीय क्रीडा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, एकोणतीस ऑगस्ट. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक तीस, खालीलपैकी कोणता सण श्रावण महिन्यात येत नाही? खालीलपैकी कोणता सण हा श्रावण महिन्यात येत नाही? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, वटपौर्णिमा. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक एकतीस, भारतीय राज्यघटनेत कोणत्या कलमात निवडणूक आयोगाची तरतूद आहे? भारतीय राज्यघटनेत खालीलपैकी कोणत्या कलमात निवडणूक आयोगाची तरतूद आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, कलम तीनशे पंधरा. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक बत्तीस, पानिपत हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? पानिपत हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, बिहार या राज्यात. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक तेहतीस, भारतातील आशियाई चित्ता ही प्रजाती कोणत्या वर्षी लुप्त झाली असे घोषित करण्यात आले आहे? भारतातील आशियाई चित्ता ही प्रजाती कोणत्या वर्षी लुप्त झाली असे घोषित करण्यात आले आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, एकोणीसशे बावन्न. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक चौतीस, प्रसिद्ध पर्यटन स्थळ खजुराहो लेणी कोणत्या राज्यात आहे? प्रसिद्ध पर्यटन स्थळ खजुराहो लेणी खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए, मध्य प्रदेश या राज्यात. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक पस्तीस, स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना कोणत्या वर्षी केली? स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना कोणत्या वर्षी केली? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, अठराशे सत्त्याण्णव. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक छत्तीस, वर्धा व वैनगंगेचा संयुक्त प्रवाह कोणत्या नावाने ओळखला जातो? वर्धा व वैनगंगेचा संयुक्त प्रवाह कोणत्या नावाने ओळखला जातो? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी, प्राणहिता. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक सदोतीस, एव्हरेस्ट शिखर सर करणारी पहिली भारतीय विकलांग महिला कोण?
एव्हरेस्ट शिखर सर करणारी पहिली भारतीय विकलांग महिला कोण? तर याचं उत्तर आहे मित्रांनो डी अरुणिमा सिन्हा. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक अडतीस, आंध्र प्रदेश या राज्याचे विभाजन करून नवीन तयार झालेले घटक राज्य कोणते? आंध्र प्रदेश या राज्याचे विभाजन करून नवीन तयार झालेले घटक राज्य कोणते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी तेलंगणा. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, खालीलपैकी कोणत्या बँकेच्या शाखा देशात सर्वाधिक आहेत? खालीलपैकी कोणत्या बँकेच्या शाखा देशात सर्वाधिक आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो D State Bank of India. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक चाळीस, खालीलपैकी कोणत्या लेखकाला ज्ञानपीठ हा पुरस्कार मिळालेला नाही? खालीलपैकी कोणत्या लेखकाला ज्ञानपीठ हा पुरस्कार मिळालेला नाही? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी ना सी फडके. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक एकेचाळीस, राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी आहे? राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी खडकवासला या ठिकाणी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक बेचाळीस, गोपाळ गणेश आगरकर सामाजिक सुधारणांचा पुरस्कार कोणत्या साप्ताहिकातून करीत असत? गोपाळ गणेश आगरकर सामाजिक सुधारणांचा पुरस्कार कोणत्या साप्ताहिकातून करीत असत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी केसरी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, खालीलपैकी कोणते स्थान महाराष्ट्रातील ऊर्जा निर्मिती केंद्र नाही? खालीलपैकी कोणते स्थान महाराष्ट्रातील ऊर्जा निर्मिती केंद्र नाही? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी अंबरनाथ. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, खालीलपैकी कोणती अशुद्ध धातूचे शुद्धीकरण करण्याची सर्वात व्यापक पद्धत आहे? खालीलपैकी कोणती अशुद्ध धातूचे शुद्धीकरण करण्याची सर्वात व्यापक पद्धत आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी विद्युत अपघटन. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, खालीलपैकी कोणत्या पद्धतीत शासकीय अधिकारी सर्व शेतकऱ्यांकडून जमीन महसूल करीत असे? खालीलपैकी कोणत्या पद्धतीत शासकीय अधिकारी सर्व शेतकऱ्यांकडून जमीन महसूल करीत असे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी रयतवारी. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, महाराष्ट्रातील पंचायत राज्याचा आकृतीबंध निश्चित करण्यासाठी सर्वात प्रथम कोणती कमिटी नेमली होती? महाराष्ट्रातील पंचायत राज्याचा आकृतीबंध निश्चित करण्यासाठी सर्वात प्रथम कोणती कमिटी नेमली होती? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी वसंतराव नाईक. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, वनस्पती वर्गीकरणातील खालीलपैकी पायाभूत घटक कोणता? वनस्पती वर्गीकरणातील खालीलपैकी पायाभूत घटक कोणता? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए स्पेसियस. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, ईशान्य मोसमी वाऱ्यामुळे कोणत्या राज्याच्या तटवर्ती भागात पाऊस पडतो? ईशान्य मोसमी वाऱ्यामुळे खालीलपैकी कोणत्या राज्याच्या तटवर्ती भागात पाऊस पडतो? तर याचं उत्तर आहे मित्रांनो ए तामिळनाडू.
त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, दोन हजार एकवीसमध्ये महाराष्ट्रात समुद्रकिनारी आलेल्या चक्रीवादळाचे नाव काय होते? दोन हजार एकवीसमध्ये महाराष्ट्रात समुद्रकिनारी आलेल्या चक्रीवादळाचे नाव काय होते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, तौक्ते. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक पन्नास, खालीलपैकी कोणते ठिकाण महाराष्ट्रातील चेरापुंजी असे म्हटले जाते? खालीलपैकी कोणते ठिकाण महाराष्ट्रातील चेरापुंजी असे म्हटले जाते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सी, आंबोली हे ठिकाण चेरापुंजी असे म्हटले जाते. यासाठी मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Fresh Education या चॅनलला सबस्क्राईब करा.